रोह्यात स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात धडक मोर्चा, नागरिकांचा संताप, महावितरण कार्यालयाला दिले निवेदन. रोहा स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात सर्वहार जन आंदोलन व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी रोहा महावितरण कार्यालयावर बुधवार दि. 15 ऑक्टोबर रोजी जनआक्रोश धडक मोर्चा काढला. हा मोर्चा रोहा रायकर पार्क ते महावितरण कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी आंदोलनकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. महावितरणचा निषेध असो, प्रीपेड मीटरच्या निर्णयाचा धिक्कार असो, बंद करा बंद करा स्मार्ट मीटर बंद करा अशा घोषणा देत मोर्चेकरांनी रोहा शहर दणाणून सोडले. स्मार्ट मीटरची सक्ती ताबडतोब बंद करावी, आमचा यांस पूर्णपणे विरोध आहे असा स्पष्ट इशारा देत यावेळी आंदोलनकर्त्यांनी महावितरणला दिला. विजेचे जुने मीटर बदलून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा सपाटा सर्वत्र सुरू असून त्याला विरोध देखील होत आहे. परंतु त्या विरोधाला न जुमानता महावितरणचे ठेकेदार बिनदिक्कत स्मार्ट मीटर बसवत आहेत. त्यामुळे विजेचे बिल दुप्पट व तिप्पट येत असल्याने नागरिकांची मोठी ओरड होत आहे. त्याची दखल घेत सर्वहारा जनआंदोलन व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांनी पुढाकार घेत मोर्चाची हाक दिली होती. त्याला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला आणि बुधवारी मोर्चा थेट रोहा येथील महावितरण कार्यालयावर धडकला. सर्वहार जनआंदोलनाच्या नेत्या उल्काताई महाजन, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, तालुका अध्यक्ष तुषार खरिवले, मनसे जिल्हा सचिव अमोल पेंडकर, मनसे माजी तालुका अध्यक्ष अक्षय रटाटे, मनविसे रोहा तालुका अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, रोहा तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील देशमुख, सर्वहार जनआंदोलन जिल्हाध्यक्ष सोपानजी सुतार, उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख सोनावणे, दक्षिण रायगड सल्लागार रमेश लक्ष्मण विचारे, शिवसेना तालुका प्रमुख नितीन वारंगे, माजी तालुका प्रमुख विष्णू लोखंडे, उपतालुका प्रमुख सचिन फुलारे, उपाध्यक्ष पांडुरंग वाघमारे, कार्याध्यक्ष चंद्रकांत गायकवाड व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हा मोर्चा रोहा महावितरण कार्यालयाच्या समोर येताच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
तसेच आंदोलनकर्त्यांच्या शिष्टमंडळाने महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रदीप दालू यांची भेट घेऊन आपल्या मागण्याचे निवेदन देत स्मार्ट मीटरला तीव्र विरोध दर्शवला. यापुढे एकही प्रीपेड मीटर बसवता कामा नये, तसेच जे स्मार्ट मीटर लावण्यात आले आहेत ते एक महिन्याच्या आत तात्काळ काढण्यात यावेत. नवीन स्मार्ट मीटरमुळे आलेली वाढीव बिले तात्काळ कमी करण्यात यावी, महावितरण कंपनीचे खाजगीकरण करणे तात्काळ थांबवा या प्रमुख मागण्यांसह रायगड जिल्ह्यात सुरू केलेली स्मार्ट प्रीपेड मीटर योजना तात्काळ थांबवण्यात यावी असा स्पष्ट इशाराच यावेळी देण्यात आला. यावेळी नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महावितरण कंपनीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावणार असे जाहीर करून हे मीटर कंपनीच्या खर्चाने मोफत लावणार अशी फसवी व चुकीची जाहिरात केली आहे. या संबंधातील टेंडर मंजूर करून सर्वत्र मीटर लावण्याची मोहीम सुरू झालेली आहे. वास्तविक हे मीटर मोफत लावले जाणार नाहीत. केंद्र सरकारचे अनुदान वगळता या मीटरचा उर्वरित सर्व खर्च वीजदर निश्चिती याचिकेद्वारे आयोगाकडे मागणी केला जाईल आणि आयोगाच्या आदेशानुसार वीज दरवाढीच्या रूपाने 1 एप्रिल 2025 पासून ग्राहकांच्या खिशातूनच वसूल केला जाईल, हे निश्चित व स्पष्ट आहे. त्यामुळे केवळ महावितरण कंपनी वा येणाऱ्या खासगी वितरण कंपन्या वा सरकार यांच्या हितासाठी आणि खाजगीकरणाच्या वाटचालीतील पुढचा टप्पा म्हणूनच ही योजना आणलेली आहे, असे स्पष्ट दिसून येत.